नमस्कार, माझे नाव निवेदिता अमरसिंह शिंदे. मी पण एक स्पोर्ट्स गर्ल आहे आणि तुम्ही पण मुलींना सकाळी लवकर उठून एक्सरसाइज करा, परत बॉडी फिट राहा. आता कृष्णेचे वाघ स्केटिंगची चॅम्पियन आहे इंटरनॅशनल.
आज आपल्या औरवाडच्या पुलावर ही आमची शिरोळची कन्या, अमरसिंह शिंदे यांची कन्या निवेदिता आज आलेली आहे. ही एक उत्कृष्ट स्केटिंग चॅम्पियन आहे, पण दररोज व्हिडिओ बघून तिला मोह आवरला नाही. तिनं आज पप्पांच्या जवळ हट्ट केला की मी पोहायला येणार आणि आज ती पुलावर आले. खूप धाडशी आहे ही. हिचं कृष्णेचे वाघ ग्रुपतर्फे अभिनंदन.
गट्टा गट्टा गट्टा. हा. हे चल मार.
हे बघ, असं
हा.
असं नाही, हे बघ असं.
वाघीण.
वाघीण, आमची वाघीण आहे वाघीण.
कृष्णी वाघीण.
ती आता पुलावर उडी मारणार आहे.
हा.
जिल्हा कोल्हापूर.
Yes.
तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
आणि ह्या फक्त कोल्हापूरच्या पुरीच करू शकते.
आणि हे कोल्हापूरकर करू शकतात.
हा.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी.
शिरोळ तालुका.
शिरोळ तालुका. गुरुदेव.
थांब, हा हा घेतलं, जाऊ दे, आले आले. हा चल हल हल, शाबास शाबास, वा रे वा वा वा, काय हरकत नाही.
इकडे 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 कृष्णी वाघ असं लाईक करा, सपोर्ट करा. आणि बघा, एका वाघिणीने उडी मारली आहे, वाघिणीने.
हा घाल गोंडा हा.
कृष्णेची वाघ.
हात कर वर, वर हात कर.